मला खूप आनंद होत आहे की आज आम्ही हे बहाई समाज, म- जो मुंबईचा बहाई समाज आहे, तो इथे मरीन लाईनच्या thirty five New Marine Lines court चेंबरमध्ये बहाई सेंटरमध्ये अ, जमा झाला आहे. आणि आजचा जो दिवस आहे, जो ॲक्च्युली रिजवानचा Rizwan फेस्टिवल किंवा सगळ्यात महत्त्वाचा बहाई समाजामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर हा एक सण साजरा केला जातो. आणि ह्याचं महत्त्व असं आहे की बाहुलाचे बहाय बहाउल्ला हे बहाई धर्माचे जो संस्थापक आहेत, त्यांनी अठराशे त्रेसष्ट साली या दिवशी अ, बगदादच्या न- Rizwan गार्डनमध्ये आपली घोषणा केली की तेच या you know या युगाचे अवतार आहेत आणि ज्यांचं आगमन वेगवेगळ्या धर्मामध्ये धर्म you know फाउंडरनी, धर्मसंस्थापकांनी, जसे भगवान कृष्णाने कल्की अवतार येणार आहेत म्हणून म्हटलं होतं, जसं जरत झोराष्ट्रनी त्यांचं ते सुद्धा रिटर्न येणार आहे, तर त्यांचं आगमन होईल याबद्दल म्हटलं होतं. जीसस क्राईस्टने म्हटलं होतं की "I will return in the glory of my Father." तो वेगवेगळ्या धर्मग्रंथात ज्यांच्या आगमनाचं भाकीत केलं आहे. आणि जसं श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये म्हटलं आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते तेव्हा परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे. सो जेव्हा मी बहाई सदस्य गेली चाळीस वर्ष इथे आहे बहाई म्हणून, तर मला सुद्धा अ, अशा प्रकारचं हे हृदय परिवर्तन आहे की ज- त्या बहाई समाजाची जी तत्व आहेत, विश्वधर्माची जी तत्व आहेत, ती अशी आहेत की सर्व मनुष्य मात्राची एकता, वसुधैव कुटुंबकमचे जे स्पिरिट आहे तीच आहे आणि त्याचबरोबर स्त्री पुरुषांची एकता, समानता आणि सार्वत्रिक शिक्षण, अशा प्रकारचे हे आजच्या जगाला जे आवश्यक आणि कोणत्या प्रकारचे पूर्वग्रह दूषित असायला नाही पाहिजे, अशा प्रकारचे कोणतेही जे गोष्टी ज्या मानवजातीच्या एकतेसाठी आवश्यक आहेत ती सर्व तत्व यामध्ये आहेत. त्यामुळे हा जो विश्वधर्म आहे, जो जगातल्या एकशे पंच्याऐंशी देश आणि अनदर जवळजवळ चाळीस प्रदेशामध्ये हा पसरलेला आहे. आणि आज हा सण जरी ही स- ह्या संस्था ह्या एप्रिल एप्रिलच्या या <clears throat> रिजवानच्या काळामध्ये बहाई संस्था निवडल्या हो जात आहे. आणि तुम्हाला हे हा जो समारोह इथे मुंबईत जरी इथला समाज हे करत आहे, परंतु एकशे पंच्याऐंशी देशामध्ये सायमल्टेनियसली तिथल्या ज्या स्थानिक आध्यात्मिक संसदा आहे त्यावरती नऊ सदस्य निवडले जाणार आहे. ते निवड त्यांची निवडणूक आज होते. नंतर यातर्फे नंतर राष्ट्रीय आध्यात्मिक संसद म्हणजे राष्ट्रीय स्तरावर निवडणूक निवडणूक होते आणि नंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर निवडणूक. पण अत्यंत महत्त्वाचं you know विश वैशिष्ट्य बहाई निवडणुकांचं हे आहे, इथे कोणी उमेदवार नसतो. इथे कोणी उमेदवारच नसल्यामुळे कशाही प्रकारचा कॅनव्हासिंग किंवा प्रचार ही गोष्ट नसते. संपूर्णपणे अत्यंत पवित्र अशी ही जी प्रणाली आहे, परमेश्वराची प्रार्थना करून बहाई समाजाचं हित कोण करतील असे नऊ व्यक्तींची नावं लिहिली जातात. कारण कोणी कॅन्डिडेचरच नसल्यामुळे कुणाचं कॅनव्हासिंग होत नाही. इतकंच काय, पण नवरा आणि बायको यांच्यामध्ये जरी कोणतीही गुपित नसलं तरी मतदान करतेवेळी मात्र ते एकमेकाशी याबद्दल चर्चा करत आणि नऊ सदस्यांची अशी प्रत्येकाने नावं लिहायची असतात. आणि त्यानंतर जी टेलर्स कमिटी असते ती मग संपूर्ण लिस्ट बनवते. आणि बहाई समाजात समजवलं इथे आता अडीचशे ते तीनशे बहाई मित्र जर जमलेले आहेत तर त्यापैकी जास्तीत जास्त ज्यांची नऊ, पहिले नऊ जण आहेत ज्यांनी जास्तीत जास्त ज्यांच्या नावाचा उल्लेख केला असेल त्या नऊ सदस्य त्या वर्षासाठी त्या आध्यात्मिक संसदेचे सदस्य म्हणून जातात. आणि ह्यांची भूमिका हीच आहे की ती स्थानिक आध्यात्मिक संस्था ही नऊ मेंबरची एक वर्षासाठी परत चालते.
ठीक आहे.